नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. आज मी आपल्यासमोर एक चित्रकाव्य असं सादर करणार आहे की जे चित्रकाव्य अत्यंत हृदयस्पर्शी असं झालेलं आहे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक चित्र दिसतंय. या चित्रामध्ये एक माऊली, एक माता आपल्या छोट्या बाळाला घेऊन, काखेमध्ये घेऊन, डोक्यावर पाण्याची घागर आहे, पाण्याचा हंडा आहे आणि चालत असताना तिच्या पायात काटा मोडतोय आणि हा मोडलेला काटा तिला दोन्ही हात गुंतल्यामुळं काढता येत नाही. हे दृश्य लांबून तिच्या दुसऱ्या लेकरानं पाहिल्यानंतर ते लेकरू धावून तो काटा काढायला येतंय, परंतु त्याचाही हात मोडलेला आहे. अशी ही अत्यंत वेदनादायी चित्र माझ्या दृष्टीला पडलं आणि ही कविता तयार झाली. ऐकूया माझं हे चित्रकाव्य सल काट्याचा पायात. याचं नाव आहे सल काट्याचा पायात. वाट चालताना एक काटा पायात रुतला, जीव घेण्या वेदनेने जीव कासावीस झाला. वाट चालताना एक काटा पायात रुतला, जीव घेण्या वेदनेने जीव कासावीस झाला. तळपायाच्या काट्याची गेली मस्तकात कळ, दोन्ही हात गुंतलेले वाकायला नाही बळ. काटा तसाच ठेवून मीच फरकिला पाय, आल शोधित लेकरू माझी कुठे गेली माय. वाट चालताना एक काटा पायात रुतला, जीव घेण्या वेदनेने जीव कासावीस झाला. मला पाहता दुरून आलं लेकरू धावून, पाय अनवाणी त्याचे हात मोडका घेऊन. मला पाहता दुरून आलं लेकरू धावून, पाय अनवाणी त्याचे हात मोडका घेऊन. हात लागताच त्याचा निघे पायातून काटा, त्याला पाहूनच माझे दुःख पळे बारा बाटा. हात लागताच त्याचा निघे पायातून काटा, त्याला पाहूनच माझे दुःख पळे बारा बाटा. वाट चालताना एक काटा पायात रुतला, जीव घेण्या वेदनेने जीव कासावीस झाला. आणि या शेवटच्या ओळी, जेव्हा सरळ वाटेने कुणा चालावस वाटे, तेव्हा वाट अडविती असे रस्त्यातले काटे. जेव्हा सरळ वाटेने कुणा चालावस वाटे, तेव्हा वाट अडविती असे रस्त्यातले काटे. प्रेमा वाचून वेदना नाही संपत कशाने, प्रेमा वाचून अधुरे राही जीवनाचे गाणे. प्रेमा वाचून वेदना नाही संपत कशाने, प्रेमा वाचून अधुरे राही जीवनाचे गाणे. वाट चालताना एक काटा पायात रुतला, जीव घेण्या वेदनेने जीव कासावीस झाला. जीव घेण्या वेदनेने जीव कासावीस झाला. धन्यवाद. हे चित्रकाव्य नक्कीच आपल्याला आवडलं असेल असा विश्वास वाटतो मला. हे चित्रकाव्य आवडले असेल तर आपण नक्कीच याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा असाच एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.